दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. प्रतापपूरहून सटाण्याकडे येणारी राज्य परिवहन महामंडळाची MH 20 BL 4251 या बसला नामपूर सटाणा रस्त्यावरील खिरमाणी फाट्यावर अचानक आग लागली असून यामध्ये पूर्ण बस जळून खाक झाली. बसमधल्या गिअर बॉक्समधून अचानक धूर येऊ लागल्याने बस चालकाने वेळेचे गांभीर्य ओळखून बसमध्ये असलेल्या प्रवाशांना खाली उतरवण्यास सांगितले व क्षणार्धात बसने पेट घेण्यास सुरुवात केली. चालकाने समयसूचकता दाखवली नसती तर मोठा अनर्थ घडला असता. या आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही, परंतु मशीनमधील तांत्रिक बिघाड अथवा शॉर्ट सर्किट असे कारण असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सदर घटनेत सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बसला लागलेली आग विझवण्यासाठी बस चालक, वाहक व स्थानिक नागरिकांनी शर्थीचे प्रयत्न केले. सटाणा येथून अग्निशामक दलाला आग विझवण्यासाठी तातडीने बोलवण्यात आले, मात्र तोपर्यंत बस पूर्णतः जळून खाक झाली होती. सटाणा अग्निशामक दलाला आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. सटाणा व नामपूर डेपोचे व्यवस्थापक आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल होत अग्निशामक दलाच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवत प्रवाशांची विचारपूस केली. प्रशांत कोठावदे, दक्ष न्यूज, सटाणा.